नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभा आचारसंहितापूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पडणार पैसे. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. लोकमतच्या बातमीनुसार पी एम किसान आणि नमो महासन्मान निधीच्या तीन लाख पासष्ट हजार शेतकऱ्यांना मिळणार प्रत्येकी सहा हजार रुपये. लोकसभा आचारसंहितेपूर्वी मिळेल लाभ. के वाय सी पूर्ण असणाऱ्यांनाच या ठिकाणी लाभ दिला जाणार असल्याचं बीड जिल्ह्यातील ही एक महत्त्वाची अपडेट आहे. तर या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की पी एम किसान सन्मान निधी आणि राज्य सरकारची नमो योजना या दोन्ही योजनेतील पात्र लाभार्थ्यांना प्रत्येकी सहा हजार रुपयाचा हप्ता मिळणार आहे. लोकसभा आचारसंहिता लागण्यापूर्वी बीड जिल्ह्यातील E K Y C land seeding झालेल्या तीन लाख पासष्ट हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सदरील रक्कम ही जमा होणार आहे. आता या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की नमोचा दुसरा व तिसरा हप्ताही होणार वितरित. पी एम योजनेचा डिसेंबर मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत सोळावा हप्ता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी यवतमाळ जिल्ह्यातील समारंभात वितरित होणार आहे. सदरचा समारंभ केंद्र शासनाचा कृषी विभाग व महाराष्ट्र शासन यांनी एकत्रित राबवण्याचे नियोजन केले आहे. तसेच महाराष्ट्र राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पहिला हप्ता यापूर्वीच वितरित झाला आहे. आता दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याचा एकत्रित लाभही पंतप्रधान हस्ते बुधवारी होणाऱ्या समारंभात वितरित होणार असल्याचं कृषी अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे दुसरा आणि तिसरा नमोचा हप्ता म्हणजे चार हजार रुपये आणि पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये, आता प्रत्येकी सहा हजार रुपये येत्या बुधवारी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या आपापल्या जिल्ह्यातील अपडेट पाहण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.